नमस्कार मंडळी, तर आम्ही कोकणी_ट्रेकर्स रात्रीच्या वेळेला गेलेलो जंगल सफारी आणि खेकडे पकडायला. हा चित्तथरारक अनुभव मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे, या ट्रेकच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर या ट्रेकची सुरुवात केली होती माझा भाऊ ओम याने.
तर आता आम्ही चाललोय थोडंसंच एक टूर घ्यायला.
ऐक रे.
बघू आता काय भेटतंय का.
हॉरर.
आमच्यासोबत आहेत आमचे दादा, भाऊ
अरे बापरे.
हाय.
आणि अजून दोन भाऊ आहेत जे आम्हाला आज फिरवणार आहेत.
आणि बघत असाल तुम्ही, किर्र अंधार आहे.
बघू आता पुढे काय भेटतंय का.
आमोश.
तर खूप खतरनाक असा हा प्रवास होता. त्या ओढ्याचा मंजूळ वाहणारा आवाज आणि दगड धोंड्यातून काट्याकुट्यातून असा चित्तथरारक प्रवास आमचा चालू झाला होता.
इथं अशा प्रकारे आपले ट्रेक चालू असताना
नाही, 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 भेंडी थांब.
तुम्ही हात द्या ना.
हात दिला नाही पाहू घेणार तुम्हाला.
मी येणार.
हा का?
कमन दादा,
शाबास. आरामात वाकत येत आहेत.
कॅप्टन रणजित.
चलो. तर तुम्ही सर्वजण बघत असाल किती खडतर आणि अवघड प्रवास करून आम्ही एका टप्प्यावर पोचलो होतो आणि त्या परत ओढ्यातून पुढे आमचा प्रवास सुरू झाला. अ, अगदी त्या दगड धोंड्यांना तुडवत तुडवत आम्ही चाललो होतो आणि खेकडी बघत बघत जात असताना अचानक शुभमला एका ठिकाणी अ, एक खेकडा गवसला.
हम्म.
ए आणा माझा चिरवा.
अरे जबरदस्त.
हा दे, दे, दे. अरे ह्याला म्हणतात हिरवा काठी.
हे गेला.
कसे हा? <laughs> तर मंडळी, अशा प्रकारे अ, खूप सारी खेकडी पकडल्याच्या नंतर आम्ही एका वैशिष्ट्यपूर्ण जागेवर पोचलो आणि त्या जागेवर पोहोचल्याच्या नंतर आमच्या प्रवीणदादांनी पुन्हा एकदा आम्हाला त्या जागेबद्दलची माहिती अ, देण्यास सुरुवात केली.
चांदणी, हे चांदणीचं पाणी किंजळे गावातलं फेमस ॲडव्हेंचर ट्रेक पण. आणि आमचे पूर्वज इथे खेकडे पकडण्यासाठी यायचे, तसं आम्ही आज पूर्ण केलेलं आहे.
लावला पुढे वाचला त्याची त्याची होईल.
All now will tell by Ranjit Ranjit More.
ते अंगडी गेली ते.
हाय. तर हे चांदणीचं पाणी पूर्वीपासून लोक इकडे भात शेती करायचे आणि इकडून पाणी घेऊन जायचं. आपण बघतोय की खालून जवळजवळ आपण एक दीड तासाची ट्रेक करून वरती आलोय. खूप सारे दगड धोंडे, पाला पाचोळा, खूप सारे जंगल आणि त्याच्यामधनं आपण सफारी करत आलोय. आपल्या हाताला चार पाच खेकडी लागलेली आहेत आणि पुन्हा एकदा पुढच्या तयारीला आम्ही आहे. अ, मग अशा प्रकारे आमचा प्रवास पुढे सुरू झाला आणि इतक्यातच आम्हाला काही पायांचे ठसे एका ठिकाणी अ, अ, निदर्शनास आले. अ, मग त्याच्यानंतर खूप सारी चर्चा झाली, हे पायांचे ठसे कोणाचे असतील, अ, कोणत्या प्रकारचा प्राणी असेल, काय असेल, तो कुठे गेला असेल, असं करत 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 मग आम्ही परतीचा प्रवास सुरू केला आणि मग आम्ही आमच्या आमच्या घरी आलो. तर अशा प्रकारच्या ट्रेक्स आम्ही तुम्हाला नक्की दाखवत राहू. अ, तर नक्की पाहत राहा. Thank you, धन्यवाद.